सध्या आपल्यासोबत आहेत माननीय योगेशजी नाठे सर आणि यांच्याकडनं नेमकं जाणून घेऊयात की आजची प्रतिक्रिया काय असतील या कार्यक्रमाबद्दलची. ते आपले माजी शहर अध्यक्ष आहेत. सर, आजच्या प्रतिक्रिया काय असतील या कार्यक्रमाबद्दल?
आजच्या प्रतिक्रिया म्हणजे आज खरं खरं म्हटलं तर अकोट शहरवासियांसाठी, या विधानसभासाठी हा आज एक अभूतपूर्व असा आनंदाचा दिवस आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय प्रकाशजी भारसाकळे साहेब यांनी या मतदारसंघातील लोकांना जे जे आपले आश्वासन दिले होते ते आज पूर्णत्वाकडे नेत आहे. आणि आज उपजिल्हा रुग्णालय होणं हे किती आवश्यक होतं, कारण की नेहमी अकोटवरून कोणताही पेशंट रुग्ण आला तर त्याला इथून रेफर अकोलाच व्हायचं होते, पण आता तसं होणार नाही. सर्व सुविधा इथंच मिळणार आरोग्याच्या दृष्टीनं. नंतर आज जे आपण जिथं उभे आहो ते जे तहसील आहे हे कित्येक वर्षापासून रखडलेलं काम होतं. आज त्यांच्या प्रयत्नाला याच्यामध्ये पण यश आलेलं आहे आणि आज आपण बघत आहोत त्याचा आज भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळा होत आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की जे जे आमदार साहेबांनी शहरवासियांना, या मतदारसंघाच्या लोकांना शब्द दिला तो शब्द ते पूर्ण करण्यासाठी यशस्वी झाले आणि त्यांच्या कामाला यश आलं, हे आपल्या अकोट मतदारसंघ सर्व लोकांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून आज मी त्यांचं पुनश्च अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि या मतदारसंघातील लोकांनासुद्धा आज त्यांच्यासुद्धा आभार मानतो की त्यांनी तो विश्वास दाखवला आणि पुढे पण ते असाच विश्वास कायम ठेवतील एवढा मी विश्वास व्यक्त करतो.